ममता व मधुसूदन अग्रवाल फाउंडेशनच्या वतीने ब्रह्माकुमारीज परिवारातील महिलांची कर्करोग तपासणी. ममता आणि मधुसूदन अग्रवाल फाउंडेशन यांच्या वतीने रोगमुक्त ऋषीवट या उपक्रमाअंतर्गत जनतेच्या आरोग्यविषयक जागृती वाढवण्यासाठी ब्रह्माकुमारीज सेवा केंद्र रिसोड येथे 14 मेला बुधवारी मोफत कर्करोग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात आधुनिक AI आधारित थर्मल मॅमोग्राफीद्वारे महिलांसाठी ब्रेस्ट कॅन्सर तपासणी करण्यात आली. ही तपासणी पूर्णतः मोफत, वेदनारहित आणि सुरक्षित असून मोबाईल तपासणी व्हॅनद्वारे लोकांच्या दारात सेवा देण्याचं उद्दिष्ट आहे. त्यानुसार व्हॅन ब्रह्माकुमारीज सेवा केंद्रासमोर 14 मेला सकाळी 7:30 वाजताच उभी करून ब्रह्माकुमारीज परिवारातील महिलांची ब्रेस्ट कॅन्सर तपासणी करण्यात आली. अतिशय मनपूर्वक दिल्या जाणाऱ्या सेवेबद्दल ब्रह्माकुमारी सेवा केंद्र रिसोडच्या संचालिका राजयोगिनी ब्रह्माकुमारी ज्योती दिदींनी सेवा केंद्राच्या वतीने तपासणी प्रमुख व इतर सहकाऱ्यांना स्नेहभेट देऊन धन्यवाद दिले. प्रसंगी ब्रह्माकुमारी सेवा केंद्र संचालिका ब्रह्माकुमारी ज्योती दिदी, BK Gita दिदी, BK वंदना दिदी, समता फाउंडेशनचे विश्वस्त संजय उकळकर, डॉक्टर अजय पाटील, संतोष वाघमारे, ब्रह्माकुमारीज मीडिया विंग सदस्य रवी अंभोरे, पंजाबराव देशमुख, अरुणजी लोथे, बगडिया काका, प्राचार्य BD Ghuge, भगवान काळे, महादेव लोणकर, नंदकिशोर गाताडे इत्यादींसह ब्रह्मकुमारीज परिवारातील बहुसंख्य ज्ञानार्थी बहिणी उपस्थित होत्या. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
ओम शांती. 14 मे रोजी ब्रह्माकुमारीज विद्यालयामध्ये ममता व मधुसूदनजी अग्रवाल फाउंडेशनच्या वतीने महिलांची ब्रेस्ट कॅन्सर तपासणी करण्यात आली आहे आणि विद्यालयाच्या सर्व महिलांनी ही तपासणी केली आहे. आणि ही एक मशीन आहे, थर्मल AI आधारित मेमोग्राफी मशीन आहे आणि याच्या आधारित तपासणी केल्या जाते आणि महिलांना कोणत्याही प्रकारची वेदना होत नाही. ब्रह्माकुमारीज विद्यालयाच्या द्वारा माननीय श्री मधुसूदनजी अग्रवाल यांना विद्यालयाकडून मी यांची मनपूर्वक आभारी आहे व ममता व मधुसूदनजी अग्रवाल फाउंडेशन यांची पूर्ण टीम या ठिकाणी येऊन अथक सेवा केली आहे आणि या सर्वांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि रिसोडवासियांनी, सर्व महिलांनी ही ब्रेस्ट कॅन्सर या मशीनच्या द्वारा आपली तपासणी अवश्य करून घ्यावी. कोणत्याही प्रकारची वेदना होणार नाही. ओम शांती.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.